नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत घेवड्याच्या शेंगांची भाजी. या शेंगांनाच काही भागांमध्ये वालाच्या शेंगा असंही म्हटलं जातं. थंडीचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात घेवड्याच्या शेंगा येतात. अशा वेळेस तुम्ही ही भन्नाट भाजी एकदा नक्की बनवू शकता. घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी या इथं मी पाव किलो इतक्या घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा तुम्ही नीट करायच्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ शकता किंवा नीट केल्यानंतर देखील तुम्ही या शेंगा पाण्याने धुवून घेऊ शकता. तर या ठिकाणी या शेंगा मी नीट करण्या अगोदरच स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या शेंगा आपल्याला नीट करून घ्यायच्या आहेत. शेंग नीट करत असताना अशा पद्धतीने शेंगाची जी जाड शीर आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि ओपन करून शेंग पाहायची आहे आतल्या बाजूने किडलेली आहे का नाही ते. किडलेली शेंग बाजूला काढायची आहेत आणि चांगल्या शेंगा आपल्याला इथं भाजी बनवण्यासाठी घ्यायच्या आहेत. सर्व शेंगा मी त्याच पद्धतीने मोडून घेतलेल्या आहेत. मोडून घेतलेल्या सर्व शेंगा आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. शेंगा बुडतील इतकंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जास्तीचं पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर हे पातेलं आपण गॅसवरती ठेवूयात आणि गॅस थोडासा हाय करायचा आहे आणि हाय गॅसवरती आपल्याला अधूनमधून हलवून ही शेंग छान अशी शिजून घ्यायची आहे. शेंगा शिजतील इतकंच पाणी आपण यामध्ये घातलेलं होतं, त्यामुळे यामधलं पाणी आहे ते पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आता चेक करूयात शेंगा शिजलेल्या आहेत का नाहीत ते. तर शेंगा अगदी छान अशा शिजलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती फोडणी करता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी फोडणी करता दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घातलेला आहे. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये दोन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. हा कांदा आपल्याला हलक्याशा तांबूस रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्तही करपवण्याची अजिबात आवश्यकता नाही. कांदा छान असा हलक्याशा तांबूस रंगावरती परतून झाला की यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालूयात. आलं लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला ही फोडणी आहे ती अगदी छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. एक चमचा धना पावडर घालूयात. एक चमचा आपल्याला लाल मिर्च पावडर घालायची आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. याऐवजी तुम्ही ठेवणीतलं कुठलंही काळे तिखट यामध्ये घालू शकता. आता ही फोडणी व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घेऊयात. फोडणी मिक्स करून झाल्यानंतर मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगा घालायच्या आहेत. शेंगांमधलं पाणी पूर्णपणे आटून गेलेलं आहे. शेंगा पण छान शिजलेल्या आहेत. सर्व शेंगा यामध्ये घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा इतका गरम मसाला आणि चवीकरता मीठ घालायचं आहे. सोबतच घालूया तीन ते चार चमचे इतका भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट. यामुळे भाजीला बाइंडिंग छान येतं, त्याचबरोबर चव छान येते. तर ही घेवड्याच्या शेंगांची भाजी आहे ती आपण सुकी भाजी बनवणार आहोत. डब्यासाठी देखील ही भाजी नेता येते. अशा प्रकारची खमंग चवीची भाजी बनवून तयार होते.
आता सर्व मसाले घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला झाकण ठेवून शिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही. ओपनलीच ही भाजी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. थोड्या वेळासाठी ही भाजी आपल्याला ओपनलीच अजून अधूनमधून हलवत छान अशी पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. घेवड्याच्या शेंगांची भाजी अगदी लो गॅसवरती थोड्या वेळासाठी अधूनमधून हलवत छान अशी परतून घेतली. त्यानंतर ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. भाजीला रंग काही सुंदर आलेला आहे, त्याचबरोबर सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. डब्यासाठी तयार होणारी ही झटपट घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटा अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.